तर मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले युट्यूबचे पैसे आहे ते आपल्यापर्यंत पोहोचलेले आहे. तुम्ही म्हणत असाल की युट्यूबचं जे आहे ते पहिलं पेमेंट किती आलं?
ते पैसे आहे ना बाळा, देवाजवळ ठेवी, नंतर माझ्याजवळ दे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल. तर मित्रांनो, आपले जे आहे युट्यूबची पहिली पेमेंट जी आहे ती आलेली आहे आणि खरं तर खूप आनंद होत आहे, कारण आपली इतक्या वर्षाची मेहनत जी आहे आपण यूट्यूबवरती रेग्युलर व्हिडिओ अपलोड केले आणि त्याचं फळ जे आहे ते आपल्याला आता मिळालेलं आहे आणि आपली युट्यूबची पहिली पेमेंट आपल्या खात्यामध्ये आलेली आहे. तर मला इथून साधारणतः पैसे काढण्यासाठी 5 किलोमीटर आपलं तालुका आहे, तिथं आपल्याला जायचं आहे आणि तिथं आपल्याला बँकेतून आपल्याला आपले यूट्यूबचे पैसे काढायचे आहे. तर न वेळ घालवता आपण डायरेक्ट आज जाऊया शहरामध्ये. तर पोहोचलो इथे ATM card घेऊन. तर आता आपण आपले पैसे काढूया. मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले यूट्यूबचे पैसे आहे ते आपल्यापर्यंत पोहोचलेले आहे. म्हणजे यूट्यूबचा जो पहिला पगार आहे तो आता माझ्या हातामध्ये आलेला आहे आणि खरं तर खूप आनंद होत आहे की कारण की आपला पहिला जो पेमेंट आहे तो यूट्यूबचा आलेला आहे. तर मित्रांनो, पैसे काढले आणि आता मी चाललोय राजूर येथे गणपती बाप्पा यांचं दर्शन करण्यासाठी, कारण आईने सांगितलं होतं की पैसे निघले तर पहिले मंदिरावरती जायचं आणि दर्शन घेऊन यायचं. तर आमच्या इकडे जे आहे ते राजूर मंदिर खूप प्राचीन मंदिर आहे आणि बघण्यासारखं मंदिर आहे. तर आता आपण तिथे जाऊया आणि गणपती बाप्पा यांचं दर्शन वगैरे घेऊया आणि परत आपल्याला घरी पण जायचं आहे. तर आता आपण जे आहे ते राजूर शहरामध्ये पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे आता आपण राजूर मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे. आता दर्शन वगैरे आपण घेऊया.
तर मित्रांनो, आता दर्शन वगैरे झालेलं आहे आणि ह्यावेळी जे आहे मंदिरामध्ये जास्त काही गर्दी नाही आहे. तर आलोय घरी. घरी कोणी तर आजी इथं बसलेली. आजी काय करते?
बेळती शेंगा पडते.
हो का? तुला माहिती आहे का आज आपलं काय आलं तर?
काय आलं?
माहीत नाही?
नाही.
आपण यूट्यूबवर व्हिडिओ बनवत नाही का असे, त्याचे आपल्याला आज पैसे भेटले.
बरं. खरंच भेटले का खोटं बोलतो?
खरंच भेटले ना, देऊ का तुला?
हा, दे ना. काही म्हणतो, पुढे दे मला शेंगा.
थांब तुला दाखवतो. तर हे पाय, हे घे.
हा, खरंच खरंच भेटले गड्या.
खरंच भेटले, मजाक नाही करलो.
हा ना, हे काय खरंच भेटले ना, हे काय नको सांगू, खरं सांग.
हे घे. खरंच येते मोज बरोबर आपल्या यूट्यूबचं पहिली पेमेंट आली ती.
खरं का?
हां.
बरं. हां, सुरू झालं, बरं झालं बापा, काही का होईना सुरू झालं ना.
मग आता पेमेंट सुरू झालं ना आपल्या यूट्यूबला.
हां, हे पैसे आहे ना बाळा, देवाजवळ ठेवी, नंतर माझ्याजवळ दे.
हां हां, नाही देवाजवळून आलो मी, राजूर गणपतीहून आलो लगेच दर्शन करून.
असं बरं, चांगला आला.
हां हां, तर आता हे राहतो तुलाच पैसे. हां, यूट्यूबचे अर्धे पैसे तुला ये आणि अर्धे माझ्याकडे.
बरं.
हां, ही तुझी कमाई समजा आता.
हो.
हां. तर कसं वाटतं तुला आता यूट्यूबचे आपल्याला पैसे सुरू झाले तर?
चांगलं वाटलं बाबा, लय आदर केलं द्यावा नाही.
आहे ना, पैसे सुरू झाले तर?
मग
चालेल, राहू दे तुझ्याजवळ हे पैसे आता तुलाच खर्च पाण्याला.
माझं.
मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की यूट्यूबचं जे आहे ते पहिलं पेमेंट किती आलं, तर मित्रांनो ते तर मी काही सांगू शकत नाही, कारण यूट्यूबची काही पॉलिसी आहे. तर तरी पण एक अंदाज मी देखील सांगू शकतो की ह्या पैशाने मी चांगल्या क्वालिटीचा एक अँड्रॉइड मोबाईल घेऊ शकतो, इतके तरी हे पैसे आलेले आहे. तर मित्रांनो, याच्या पहिले पण माझं एक चॅनल होतं, ते की यूट्यूबने जे आहे ते परमानंटली डिलीट मारलेलं होतं. 2022मध्ये ते चॅनल खोललेलं होतं मी आणि त्याच्यावरती जे आहे ते माझे 11,000 सबस्क्राईब पण बनलेले होते आणि चॅनल पण चांगल्या प्रकारे ग्रो झालेलं होतं. पण त्याच्यामध्ये जे आहे ती माझीच चूक आहे, कारण मला तेव्हा यूट्यूबची एवढी माहिती नव्हती. त्याच्यामुळे जे आहे ते यूट्यूबवरती मी व्हिडिओ तर माझा म्हणजे चेहरा तर माझाच होता आणि कंटेंट पूर्ण माझा होतं, पण त्या व्हिडिओच्या मागचे जे सॉन्ग मी वापरलेले होते तर ते मी दुसऱ्यांचे चोरून वापरलेले होते, कारण मला तेव्हा एवढी माहिती नव्हती. तर त्या व्यक्तीने जे आहे ते सॉन्गला स्ट्राईक मारलं आणि त्यानंतर जे यूट्यूबने जे आहे ते माझं चॅनलच आहे पूर्ण म्हणजे यूट्यूबवरून उडवून टाकलं, परमानंटली डिलीट मारून दिलेलं होतं. नंतर मग 2 महिन्यानंतर हे चॅनल मी ओपन केलं आणि याच्यावरती सतत मी व्हिडिओ अपलोड केले आणि त्याचं फळ जे आहे ते आज तुम्ही बघू शकता, आपल्या यूट्यूबचं पेमेंट पहिलं आलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या चॅनलवरती पहिलं पण मी एक पेमेंट काढलेलं आहे आणि हे यूट्यूबचं दुसरं पेमेंट आपण म्हणू शकतो. पण पहिलं जे आहे ते मी व्हिडिओ बनवलेला नव्हता, तर दोनदा आपण यूट्यूबकडून पैसे काढलेले आहे. तर खरं तर तुम्हाला जर यूट्यूब चॅनल सुरू करायचं आहे तर यूट्यूबवरती पैसे आहे. मला पण पहिले असं वाटायचं की चला व्हिडिओ अपलोड करून पैसे कसे मिळेल, पण नंतर हळूहळू मला त्याची माहिती मिळाली. म्हणजेच यूट्यूबवरती मी सतत व्हिडिओ अपलोड केले आणि यूट्यूबची पूर्ण माहिती घेतली. माझं चॅनल मोनोटाईज झालं. हे जे चॅनल आहे हे 6 ते 7 महिन्यानंतर माझं चॅनल मोनोटाईज झालेलं होतं. एक व्हिडिओ जो आहे तो माझा व्हायरल झालेला होता आणि त्यानंतर जे आहे माझे डॉलर बनणं सुरुवात झाली. नंतर ते व्हेरिफिकेशनसाठी एक पिन असतो तो पण माझा आला आणि त्यानंतर जे आहे माझं पेमेंट आज माझ्या हातामध्ये आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण यूट्यूबची सुरुवात करा आणि खरंच यूट्यूबमध्ये पैसा आहे आणि एक जोडधंदा म्हणून आपण यूट्यूबवरती रेग्युलर व्हिडिओ अपलोड केले तर आपल्याला पैसा मिळतो, 100% आपल्याला पैसा मिळतो. कारण तुम्ही बघू शकता आज मी यूट्यूबकडून दोनदा पैसे काढलेले आहे, ते पण चांगले पैसे मिळतात. आणि त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल तुम्ही नक्कीच ओपन करा आणि चांगले चांगले कॉन्टेंट बनवून लोकांना आकर्षित करून चांगले व्ह्यूज मिळवा आणि व्ह्यूज मिळाल्यानंतरच यूट्यूब जे आहे ते आपल्याला व्ह्यूजचे पैसे देतात. व्ह्यूजचे म्हणजेच त्याच्यावरती जास्त ॲड पडल्या तर जास्त आपले डॉलर बनतात आणि जास्त आपले पेमेंट देतात. तर याच्यामधून आपण अर्धे पैसे जे आहे ते आजीला दिलेले आहे, कारण आजीचे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्ही बघत असाल की भरपूर आजीने सपोर्ट केलेला आहे. त्याच्यामुळे अर्धे पैसे मी आजीला देऊन टाकले आणि अर्धे आपल्या मी ठेवलेले आहे. तर तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण हे तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. तुम्ही एवढा सपोर्ट केला आणि आपल्या चॅनलला एवढं ग्रो केलेलं आहे आणि यापुढे पण सपोर्ट करा. छान छान व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. तर रेग्युलर आपले जे आहे ते या चॅनलवरती आता व्हिडिओ येणार आहे. तर मित्रांनो, यूट्यूबवरती व्हिडिओ बनवण्यासाठी पहिले तर आपल्याला की लोक काय म्हणताय, हे काय म्हणताय, ते काय म्हणताय, त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष दिलं तर आपण व्हिडिओ जी आहे ती बनवू शकणार नाही. त्याच्यामुळे पहिले तर आपल्या मनातून त्या लोकांना काढून टाका की आपल्याला लोक नाव ठेवताय म्हणून. ठेवू द्या नाव ठेवलं तर. पहिले पण मला तसंच वाटायचं आहे की आपल्याला लोक हसताय, आपण व्हिडिओ बनवतोय. काही व्हिडिओ तर मी या चॅनलवरती पण डिलीट मारून दिलेले आहे, कारण मला पस्तावा झाला आता की ते व्हिडिओ नाक डिलीट मारले आपण, कारण त्या व्हिडिओमुळे आपले व्ह्यूज पण कमी झाले आणि चॅनल जे आहे ते पण डाऊन चाललेलं होतं. कारण की आजूबाजूचे लोक असायचे, काय उठला की मोबाईल घेतला की कॅमेऱ्यामध्ये काही पण बोलत असतो, त्याचे काय फायदा आहे, हे होणार आहे, ते होणार आहे. आणि नंतर माझ्या चॅनल पण मोनोटाईज झालेलं नव्हतं तेव्हा, तर मला असं वाटायचं की चॅनल कधी मोनोटाईज होईल, कधी डॉलर बनन, कधी व्ह्यूज येईल. पण माझे जे आहे ते 4-5 व्हिडिओ एकदम व्हायरल झालेले आहेत, त्यांना चांगले लाखोमध्ये व्ह्यूज आले आणि त्यामुळे जे आहे ते माझं चॅनल सक्सेस झालं आणि पेमेंट जे आहे ते आपलं या ठिकाणी आलेलं आहे. त्याच्यामुळे पण जिद्द सोडू नका. तुम्ही जर रेग्युलर यूट्यूबवरती व्हिडिओ टाकले तर तुमचं पण पेमेंट नक्कीच येणार आहे. तर मित्रांनो, खरं तर तुमचेच धन्यवाद म्हणेल मी, कारण व्ह्यूजनुसारच आपल्याला तुम्ही एवढं सपोर्ट केला चॅनलला आणि त्यानुसारच आपले हे पैसे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. असा सपोर्ट समोर पण राहू द्या आणि तुमच्या सपोर्टमुळेच खरं तर हे पैसे जे आहे ते आपलं पेमेंट आलेलं आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया मित्रांनो लवकरच परत एका नवीन व्हिडिओमध्ये.